shree swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आज या व्हिडिओमध्ये नागपंचमी या दिवशी तुम्ही असे काही उपाय करून पहा ज्याच्यामुळे घरातील पैशाची कमतरता तुम्हाला कधीच भासणार नाही. असे उपाय मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शंकराच्या कृपेसह लक्ष्मी देवीही तुम्हाला प्रसन्न होईल. श्रावणातला पहिला सण नागपंचमी. या दिवशी नागदेवतासह शिवपार्वतीची पूजा केली जाते. नागदेवताची पूजा केल्याने आर्थिक समृद्धी वाढून भगवान शंकर प्रसन्न होतात असे म्हटले जाते. शंकराच्या गळ्यात असणारा नाग हा शिवाचा अलंकार मानला जातो. त्याची पूजा केल्याने जीवनात आनंद येतो असे म्हटले जाते. तर आपण आता जाणून घेऊया या दिवशी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करायला हवेत. नागपंचमीच्या दिवशी पूजा झाल्यानंतर लाल कपड्यात 5 सुपारी बांधून तिजोरीत ठेवा. असे केल्याने घरातील आर्थिक समस्या दूर होतील. तसेच घरात सुख समृद्धी वाढून सर्व प्रलंबित कामे पूर्ण होतील. कोणत्याही अडचणींशिवाय व्यवसायात प्रगती होईल. त्यानंतर नागपंचमीच्या दिवशी 5 पिवळ्या कवड्यांची पूजा करायला हवी. गाईच्या दुधात भिजवून काही वेळा गंगाजलने त्या कवड्या स्वच्छ करा. या कवड्या आपल्या घरातील पैशांच्या ठिकाणी ठेवायला हव्या. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न राहते. आपल्याला धनसंपत्ती वाढ होण्यास मदत होते. आर्थिक संपन्नता टिकून राहते. यानंतर नागपंचमीच्या दिवशी दक्षिणावर्ती शंखाची पूजा करायला हवी. पूजा झाल्यानंतर हा शंख पैशाच्या तिजोरीत ठेवा. या दिवशी शंखाची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी वाढते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. नागपंचमीच्या दिवशी चांदीचे नाणे वापरणे अत्यंत शुभ मानले जाते. हे नाणे लाल धाग्यात बांधून तिजोरीत ठेवा. हा उपाय केल्याने व्यवसायातील अनेक संकटे दूर होण्यास मदत होते. तसेच संपत्तीत वाढ होते. तुमच्या करिअरमध्ये भरभराटी येण्यास सुरुवात होईल. हा व्हिडिओ नागपंचमीची पूजा आपण करतो, त्यानंतर सतत पैशाची कमतरता भासत असल्यानंतर कोणते उपाय करावे याची माहिती मी तुम्हाला दिली आहे. हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.